माळेगाव औद्योगिक वसाहतीतील जेनेम बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या औषधी उत्पादन करणाऱ्या कंपनीतील असंख्य कामगारांना व्यवस्थापनाने खोटे नाटे कारणे देऊन कंपनी बंद करण्यात आल्याचे सांगून कामगारांना कामावरून काढून टाकल्याने कामगारांनी CITU संलग्न युनियन स्थापन करून कंपनीसमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन छेडले आहे.
माळेगाव औद्योगिक वसाहतीत जेनेम बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही औषधी उत्पादन तयार करणारी कंपनी सन 2001 पासून कार्यरत आहे. या कंपनीमध्ये 32 कायमस्वरूपी कामगार आहे. त्यात 20 महिला कामगार व 12 पुरुष कामगार आहे. सदरच्या कंपनीत सध्या काम नाही. युक्रेन व रशिया या देशामध्ये युद्ध होऊन कंपनीची उत्पादन क्षमता बंद झाली आहे, असे थोतांड कारणे पुढे करत दिनांक 11 ऑगस्ट रोजीपासून कंपनीच्या गेटवर नोटीस लावून सर्व कामगारांना काढून टाकण्यात आले व कामगारांना कंपनीत प्रवेश करण्यास मज्जाव करण्यात आला. त्यामुळे CITU संलग्न असलेल्या या सर्व कामगारांनी कंपनी गेटसमोर ठिय्या मांडून कंपनीच्या या धोरणांचा निषेध केला आहे व असली मनमानी न करता बेकायदेशीरपणे कामावरून काढलेल्या सर्व कामगारांना पुन्हा कामावर घ्यावे, 9 महिन्याचा थकीत असलेला पगार त्वरित अदा करावा, 2012 पासूनचे बोनस त्वरित द्यावे, कंपनी सुरू असलेली नवीन भरती बंद करावी, कामगार संघटनेबरोबर चर्चा करावी अशा मागण्यांसह आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी त्यांच्या समवेत सिटूचे कामगार नेते हरिभाऊ तांबे, युनियनचे अध्यक्ष अनिल उगले, सेक्रेटरी धनंजय सदगीर, सहसेक्रेटरी समाधान धारणकर, खजिनदार ज्ञानदेव काकडे, पुष्पा मिश्रा आदींसह कामगार उपस्थित होते. SCN न्यूजसाठी शंतनू कोरडे.
मी अनिल रघुनाथ उगले. जनम बायोटेकमध्ये आम्ही काम 32 लोक काम करतो आहोत. जनम बायोटेक कंपनीमध्ये आम्ही गेल्या 17 वर्षापासून सर्व्हिस करीत आहोत, परंतु कंपनीने आमच्याकडे काम नाही, प्रोडक्शन नाही या नावाखाली आम्हाला 32 लोकांना रिट्रेसमेंट केलेलं आहे. तरी गेल्या एक महिन्यापासून आम्ही इथं कंपनीच्या या कृत्याचा निषेध करत आहोत. कंपनीने त्या आम्हाला काढल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट वर्कर भरलेले आहेत, स्टाफ वर्करमध्ये जात आहे आणि आमच्यावर अन्याय केलेला आहे. आमच्यामध्ये 20 महिला आहे, 12 पुरुष आहेत. तरी आमची कंपनीला विनंती आहे, तुम्ही आमच्याशी चर्चा करा, आमच्याशी बातचीत करा, जो योग्य तो मार्ग आपण बाहेर काढू आणि आम्हाला परत कंपनीमध्ये घ्या. उगीच तुम्ही मॅटर वाढवू नका. आणि आमची ही विनंती आहे की स्थानिक लोकप्रतिनिधी जे कोणी असेल त्यांनी यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आमचा जो प्रॉब्लेम एवढा मोठा प्रॉब्लेम आहे त्यामध्ये सोल्युशन काहीतरी काढलं पाहिजे. तरी आमची सर्व कामगारांची परत एकदा कंपनीला विनंती आहे, आमच्यावर दुर्लक्ष करू नये, आमच्यावर योग्य योग्य तो न्याय दिला पाहिजे. आणि आमचे जे 9 महिन्याचे थकीत पेमेंट आहे, कंपनीने पे भरलेला नाही आहे. त्यानंतर बऱ्याच काही अशा कुठल्याही प्रकारच्या आम्हाला सुविधा भेटत नाही आहे. तरी या गोष्टींकडे कंपनीने लक्ष दिलं पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट कामगार कंपनीने मध्ये भरून काम चालू ठेवलेलं आहे आणि आम्हाला काम नाही या नावाखाली कंपनीने रिट्रॅच केलेलं आहे. तरी आम्ही सर्व कामगारांच्या वतीनं विनंती करतो कंपनीला, की आम्हाला परत कंपनीवर कामावर घेतलंच पाहिजे, तसे आम्ही इथून हलणार नाही. हा आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही इथेच लढणार आणि शांततेच्या मार्गाने आमच्या संघटनेच्या बरोबर राहून लढणार. आमचे कॉम्रेड हरिभाऊ तांबे, आमचे हरिभाऊ तांबेंबरोबर आम्ही आहोत. ते ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही लढणार आहोत, शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहोत. आणि कंपनीने जो काय आमच्यावर अन्याय केलेला आहे तो आम्हाला त्याचा बदला आम्ही घेणारच आहोत, शांततेच्या मार्गाने आम्ही घेणारच आहोत.
मी पुष्पा रणजित मिश्रा. कंपनी में 17 वर्ष झालेले आहे आम्हाला इथं काम करून, पण ते कंपनीने काय सांगितले की आमच्याकडे आता काम नाही आहे, आम्ही तुम्हाला मध्ये ठेवू शकत नाही. त्यांनी आम्हाला रिट्रेच केले आहे. त्याच्यामुळे ना 11 तारीखला डायरेक्ट त्यांनी गेट लावून घेतले. आम्हाला 32 लोक डायरेक्ट बाहेर उभे केले. तर आम्ही त्याला शांततेने म्हटलो की आमचं असे बोला, पण ते बोलायला पण तयार नाही आहे. आमचं 9 महिन्याचे पगार बाकी आहे, ESI त्यांनी भरलेलं नाही आहे, परत बोनस पण दिलेलं नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहे का ते आमचं ऐकतच नाही आहे. त्यांनी आमच्यावर इतका न्याय केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे लोक आहे ना शांततेने बाहेर एक महिन्यापासून आता बसलेलो आहे, तरी ते लक्ष देत नाही आहे. त्यांच्याशी आम्ही मध्ये राहून पण भरपूर वेळ त्यांना सांगितलं, आमच्याशी बोला, आमचं थोडं हक्काचे पगार आहे ते अर्धा द्या, तरी ते ऐकतच नाही आहे. तर आता आम्ही सीटूच्या सोबत राहून आता आम्ही आपलं आपलं सांगतोय त्यांना, आता जे जसं सांगते तसं आम्ही करतोय.
सुवर्णा पोपटराव मंडलिक, जनम बायोटेक कंपनीमध्ये 17 वर्षापासून आम्ही काम करत आहोत. तरी आम्हाला ह्या कंपनीच्या व्यवस्थापनाने गेल्या 11 तारखे म्हणजे मागच्या महिन्याच्या 11 तारखेपासून आम्हाला डायरेक्ट काहीही इंटिमेशन न देता यांनी आम्हाला डायरेक्ट कामावरून कमी केलेले आहे. आणि तसेच त्यांनी कामावरून कमी केल्या म्हणजे काम नाही असं सांगून त्यांनी आम्हाला कमी केलं. पाहिलं गेलं तर कंपनी आतमध्ये व्यवस्थित स्टाफ वर्कर सगळे लोक जातात आहे आणि बाहेरचे कॉन्ट्रॅक्ट वर्कर त्यांनी भरलेले आहे, तरी आम्हाला सांगतात काम नाही. आज आमच्या सगळ्यांचं उपजीविकेचं साधन ही कंपनी आहे, आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. हे कंपनी व्यवस्थापन लक्षात न घेता आम्हाला कामावरून कमी केलेले आहे, तरी पण त्यांनी व्यवस्थित आमच्याशी काय असेल ते व्यवस्थित बातचीत करावं. आम्ही त्याच्यामुळे हे निषेध केलेला आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा कंपनीला तरी त्रास दिला नाही. आमचे 9 महिन्याचे पगार बाकी आहेत, बोनस बाकी आहेत, तरी त्यांनी आम्हाला व्यवस्थित आमचे जे काही मागण्या आहेत ते व्यवस्थित पूर्ण करून आम्हाला कामावर घेतलेच पाहिजे, ही सगळ्या नम्र विनंती.
माळेगाव MIDCमधील <clears throat> जनम बायोटेक ही कंपनी गेल्या अनेक वर्षापासून सुस्थितीमध्ये चालू आहे. या कंपनीमध्ये सर्व स्थानिक वर्कर्स आहेत आणि हे वर्कर्स अगदी इनामीद्वारे <clears throat> या कंपनीमध्ये काम करतात. कंपनीची परिस्थिती खराब आहे, आम्हाला पण माहीत होतं की गेल्या 12-13 महिने या कामगारांनी अक्षरशः ह्या कंपनीचं टॉयलेट साफ केलेलं आहे, या कंपनीचं संपूर्ण गार्डन साफ केलेलं आहे, जेमध्ये ब्लॉक जे बसवलेले आहेत ते संपूर्णपणे हाताने ह्या लोक महिलांनी साफ केलेले आहेत. म्हणजे जे आपल्या घरी आपण काम करतो ते काम ह्या महिलांनी, या पुरुषांनी ह्या कंपनीमध्ये केलेलं आहे. परंतु आदल्या दिवसापर्यंत कामावरती हे कामगार असताना दुसऱ्या दिवशी अचानकपणे व्यवस्थापन म्हणतं आमच्याकडे काम नाही आहे, आजपासून तुम्ही कामावरती यायचं नाही. हा कुठला प्रकार आम्हाला समजत नाही.
ही मोगलाई माजलीत का? ही कुठं काही पाकिस्तानी मॅनेजमेंट आहे का? कशा पद्धतीने अन्याय करता आम्हाला समजत नाहीत. 9 महिन्याचा पगार थकीत आहे, ESIC भरलेला नाही आहे, बोनस दिलेला नाही आहे, प्रॉडक्ट दिलेला नाही आहे, PF भरलेला नाही आहे. म्हणजे हा कुठला प्रकार आहे? हा कुठल्या प्रकारचा अन्याय आहे? आणि आम्ही तर हे झालेलो आहोत, आम्ही विचार करण्याच्या पाठीमागे लागलेलो आहोत की अशा पद्धतीने जर कामगार वर्गावरती अन्याय जर होत असेल तर कामगार वर्गाने करायचं काय? एक बाजूला संघटनेची चर्चा करायची नाही, संघटना करू द्यायची नाही आणि अंतर्गत संघटना आहे त्या ठिकाणी व्यवस्थित चर्चा करायची नाही. अंतर्गत संघटनेचं ह्या तालुक्याने उदाहरण बघितलेलं आहे. TI cycle इथून गेली अंतर्गत संघटना, स्नोसेम इथून गेली अंतर्गत संघटना, त्याच्यानंतर बेदमुथा गेली अंतर्गत संघटना. अंतर्गत संघटना स्थापन करायची म्हणतात, बाहेरची संघटना येऊ द्यायची नाही आणि बाहेरची संघटना जर नसेल तर कामगारांवरती असा अन्याय होतो. कामगारांनी करायचं काय? कोणाकडे जायचं? लोकप्रतिनिधी डोकून पाहायला तयार नाहीत, कामगार उपायुक्त ढकलाढकली करतात, शासकीय पातळीवरती कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला जात नाहीत. या कामगारांनी करायचं काय? कोणाकडे जायचं? ह्या कामगारांनी कोणाकडे भीक मागायचं? कोणाकडे अपेक्षा व्यक्त करायच्या? अत्यंत मोठ्या प्रमाणात या कामगार वर्गावरती हा अन्याय होत आहे. महिला कामगार या ठिकाणी बसलेले आहेत, ते 22 महिला कामगार आहेत. हे महिला सकाळी उठतात, तिथे येऊन बसतात, तिथून उठतात, घरी जातात. यांनी आपला प्रपंच चालवायचा कसा? पुरुषांनी प्रपंच चालवायचा कसा? कामगारांनी करायचं काय? कामगारांनी जायचं कोणाकडं? हे व्यवस्थापन किंवा हे इथली सरकारी यंत्रणा किंवा लोकप्रतिनिधी कधी जागे होणार आहे? इथल्या कंपन्या गुंडाळून सर्वच्या सर्व कामगारांचं वाटोळं झाल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का? मला लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारायचा आहे. मताच्या वेळेला तुम्ही मताचं भीक मागण्यासाठी आमच्या कामगार वर्गाचं दार झिजावतात, त्या ठिकाणी उमरे झिजावतात आणि कामगार वर्गावरती जर वेळ आल्यानंतर तुम्ही का डोकून बघत नाहीत? कुठे गेले लोकप्रतिनिधी? का बघत नाहीत? का आम्ही तुम्हाला मतदान करायचं? का माझ्या कामगार वर्गाने तुम्हाला मतदान करायचं? त्यावेळेला तुम्ही त्यांचा खोट्या आश्वासनं देतात, भूलतापा देतात आणि कामगार वर्गावरती वेळ जर आली तर तुम्ही डोकूनही बघत नाही. हा कुठला प्रकार आहे मला समजत नाहीत. म्हणून मला संपूर्ण सिन्नर तालुक्यातील लोकप्रतिनिधीला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही या कामगारांची भेट घ्या, त्या मॅनेजमेंटच्या बोकंडी बसा. मध्ये काम चालू आहे, कॉन्ट्रॅक्टचे कामगार भरलेत, न्यायालयाकडे गेला होता, न्यायालयाने आम्हाला इथं 10 मीटर 10 फुटावरती बसण्याची परवानगी दिलेली आहे. जर या ठिकाणी अशा प्रकारचा कामगारांवरती अन्याय होत असेल तर आम्ही सहन करणार नाही. लोकप्रतिनिधींना पुन्हा एकदा विनंती करायची आहे, तुम्ही जागे व्हा, या कामगारांच्या पाठीशी उभे राहा, या कामगाराला न्याय मिळवून द्या. अन्यथा या संपूर्ण MIDC मध्ये संपूर्ण कामगार वर्ग एकत्रित करून आम्ही या संपूर्ण लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी या ठिकाणी देतो.